Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मी इथे खूप जास्त हॅप्पी होती, कारण दिवाळीच्या आधीच Diwali गिफ्ट माझ्या घरी पोहोचलेलं होतं. आता हे जे गिफ्ट आहे ते आम्ही एवढ्या अर्जंटमध्ये कशामुळे घेतलं आहे ते तुमच्यासोबत पुढच्या काही व्हिडिओंमध्ये मी नक्कीच शेअर करेल. पण ही वस्तू जी आहे ती घरात खूप गरजेची होती. माझ्याकडे वॉशिंग मशीन नव्हतं, हे तुम्हाला सर्वांना माहितीच होतं. आणि बऱ्याच वेळेस ना ब्लँकेट वगैरे वॉश करण्याचे खूप मोठे प्रॉब्लेम व्हायचे आणि बऱ्याचदा ते राहूनही जायचं. त्यामुळे मग आता अर्जंटमध्ये आम्ही मशीन घेतलेलं आहे आणि मी तर खूप जास्त हॅप्पी आहे. लगेचच मी त्यामध्ये कपडे वगैरे वॉश करून पाहिले आणि तीन दिवसापासून लगातार त्यामध्ये कपडे धुणं आमचं चाललेलं आहे. त्यानंतर होती vasubaras आणि छान इथे मी ना रांगोळी काढून घेत होती. त्या दिवसाची रांगोळी इतकी छान जमली होती, बराच वेळ गेला बसण्यामध्ये आणि मला वैतागही आला होता नंतर. आणि मी एवढा आगाऊपणा केला, आधी त्या वासरूमध्ये मी ब्राऊन कलरचा कलर भरलेला होता, मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि नंतर ते काही मॅच होत नव्हतं, मग मी परत तो ब्राऊन कलर काढला आणि त्यामध्ये मी व्हाईट कलरच भरला आणि इतकी छान ही रांगोळी जमलेली होती. हुबेहूब जसेच्या तसं ड्रॉइंग इथे आलेलं होतं आणि छान अशी रांगोळी दिसत होती. तर वसुबारसची अशी छान पूजाही करून घेतली मी, ते काही शूट केलं नाही. छान गाईची छोटीशी पूजा करून घेतली आणि रांगोळी काढून घेतली, छान दिवे वगैरे लावून. अशा प्रकारचा हा छोटासा वसुबारसचा दिवस गेला. ही वसुबारसची पूजा वगैरे झाली, रांगोळी काढून झाली. मी लगेचच गुलाबजामुन करण्यासाठी घेतले. डीमार्टमधून गुलाबजामुनचं पॅकेट आणलेलं होतं आणि गेट्सचे जे गुलाबजामुन आहे ते पहिल्यांदा ट्राय करणार होती, पण ते एकदम छान जमलेत आणि टेस्टही मस्त आहे. तर अशा प्रकारे गुलाबजामुनही रेडी करून घेतले. थोडीशी त्यामध्ये नवऱ्याची मदत घ्यावी लागली आहे मला, कारण बराच वेळ जाणार होता गुलाबजामुन बनवण्यासाठी आणि म्हणून मग त्यांची थोडीशी मदत घेऊन मी हे गुलाबजामुन डन करून घेतले. त्यानंतर नेक्स्ट डे होती धनत्रयोदशी आणि मस्त सकाळीच अशी म मिसळ बनवलेली होती. पोहे आणि मिसळचा नाश्ता करून घेतला आणि लगेचच मशीनमध्ये मी ना जे ब्लँकेट्स होते, चादरी होत्या धुवायच्या राहिलेल्या, ते सर्व काही यामध्ये लावून दिलं आणि ते इतकं छान वॉश होत होतं. <laughs> माझ्या जीवाला जे आहे तेवढं सुख भेटत होतं. नाहीतर मला सर्व काही हाताने वॉश करायचं होतं आणि हाताने वॉश करायचं म्हटलं की एखादं ब्लँकेट धुवून होतं, बाकीचे तसेच्या तसे राहतात. एवढी काही मेहनत आपल्याकडून घेतली जात नाहीच आणि त्यात बाकीच्या गोष्टी भरपूर असतात, घरातले कामं, तर ह्या गोष्टींकडे कुठं लक्ष जातं. पण मशीन आलं तर एकाच दिवसात माझ्या चार ते पाच गोधड्या, ब्लँकेट्स वगैरे सर्व धुतलं गेलं आणि मी खूप जास्त हॅप्पी होती की चला गावाला जाण्याआधी आपले बरीच कामं डन होऊन जात आहेत फक्त ह्या मशीनमुळे. सगळं काही वॉश करून घेतलं आणि बाहेर बाल्कनीत टाकायला गेली. मस्त क्लिप शूट करण्याचा विचार होता, पण एवढं उजेड येत होतं की कॅमेरा काही कॅप्चर करतच नव्हता. पूर्ण ऊन येतं सकाळी आणि त्यामुळे ते कॅमेराही नाही म्हणत होता <laughs> कॅप्चर करण्याचं. सो राहू दिलं मी तसंच. आणि छान असं ना इथे सर्व ब्लँकेट सुकायला टाकून दिले. एवढी जागा नाही आहे, एकावर एक टाकावे लागतात, पण ते आता मशीनमध्ये पूर्ण कोरडे होतात, तर आरामात ते उन्हाच्या वाफेने सुद्धा सुकून जातात. धनत्रयोदशीची छान अशी रांगोळी काढून घेतली. दोघं रांगोळ्यांपैकी तुम्हाला कुठली रांगोळी आवडली माझ्यासोबत नक्की शेअर करा, कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर धनत्रयोदशीची छोटीशी अशी पूजा मांडून घेतली आणि या दोघांनी पूजा करून घेतली. मी पण पूजा केली, पण माझं शूट करायला काही कोणी अवेलेबल नसतं आणि प्रत्येक वेळेस ते स्टँड काढून आणा, त्यात मोबाईल लावा, एवढं काही जमत नाही, म्हणून ना मी त्यांचं शूट घेतलं. आणि नंतर मग आम्ही गेलो होतो जत्रेमध्ये, थोडंसं फिरून येऊ म्हटलं. आता तीन चार दिवस आम्ही सारखं तिथे जातो आहे, तर दोन दिवसाच्या ज्या क्लिप्स होत्या त्या मी इथे ॲड केलेल्या आहेत. आणि आमच्या सोसायटी बघा किती छान सजली होती. त्या दिवशी काही अजून एवढ्या राय लाईटिंग वगैरे नव्हत्या, पण दिवाळीच्या दिवशी जे पूर्ण सजेल ना मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. पण तरीही खूप छान वाटत होतं आणि दिवाळीच्या वाईब्स ज्या आहेत त्या येत होत्या. निघालो आम्ही इथे छान. खरं तर ना बाहेर कोणी कशा प्रकारे सजावट केली आहे ते बघण्यासाठी मी जास्त एक्सायटेड असते की कोणी कशा प्रकारे लाईटिंग वगैरे लावली. मी तर ह्यावर्षी काहीच लावलं नाही, आकाशकंदील नाही, लाईटिंग नाही, काहीच नाही. मला ह्यावेळेस फक्त गावी जायचं आहे एवढंच माझ्या मनात आहे. आणि आहे काहीतरी न्यूज तिकडे जाऊन आणि ती तुमच्यासोबत लवकर शेअर करणार आहे, पण एक्साइटमेंट खूप आहे मला तिकडे जाण्याची. सो आम्ही इथे बघा जत्रेत पोहोचलो होतो. कृष्णाने छान असा एन्जॉय केला होता आणि अशा प्रकारे आमचा हा vasubaras आणि धनत्रयोदशीचा दिवस जो आहे तो सिंपल असा आम्ही साजरा केला. सो I hope की तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Diwali तुम्ही कशी साजरी करताय ते माझ्यासोबत नक्कीच शेअर करा आणि फोटोज तुम्ही मला इंस्टाग्रामला टाकायला विसरू नका. इंस्टाग्राम I D मी बायोमध्ये दिलेला आहे. Thank you so much for watching. Bye bye.